कारंजा ते दारव्हा मार्गावर भीषण अपघात, बोलेरोची दोन दुचाकींना जोरदार धडक, दोन ठार, दोन गंभीर जखमी. कारंजा दारव्हा मुख्य मार्गावरील वीज उपकेंद्राजवळ आज घडलेल्या एका भीषण अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातामुळे परिसरात एक खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार बोलेरो पिकअप वाहनाने भरधाव वेगाने येत दोन दुचाकींना समोरून जबर धडक दिली. धडक इतकी जोरदार होती की दुचाकीवरील दोन जणांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. मृतांची नावे सुभाष किशन चव्हाण वय पंचावन्न, शिक्षक कॉलनी कारंजा, नाना जयसिंगपूर वय छप्पन्न, खरडगाव. तसेच अपघातात दोन जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर उपचारासाठी तत्काळ कारंजा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यापैकी एका जखमीची स्थिती अत्यवस्थ असल्याचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितले आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.